नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash agro lab. पुन्हा एकदा आपलं जो कमीत कमी खर्चात शेती करण्याचा प्रयास चालू आहे त्या संवादात आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. पपईला जर प्लॅनोफिक्सचा वापर केला तर आपल्या उत्पादनात किमान पस्तीस टक्क्याची वाढ होते. आपण द्राक्षात ह्याच्या अगोदर बघितले, पपई द्राक्षाला माल काढणीच्या वेळी शंभर लिटर पाण्याला शंभर एम एल प्लॅनोफिक्स मारलं, आपल्या उत्पादनात वाढ वाढ प्रचंड झाली. पपईला सुद्धा आपण शंभर लिटर पाण्याला शंभर एम एल न जर पपई या फळावरनी जर आपण प्लॅनोफिक्स आणि वाय पॉवरची फवारणी केली, वाय पॉवर शंभर लिटर पाण्याला शंभर एम एल, प्लॅनोफिक्स शंभर लिटर पाण्याला शंभर एम एल जर फवारणी केली तर तुम्ही ते फळ तोडून फवारणी केलेलं वेगळं आणि न केलेलं वेगळं वजन केलं तर तुम्हाला त्यात तीस ते पस्तीस टक्के वजनात फरक दिसेल आणि आपली पपई किलोवर विकली जाते. त्यामुळे नेमकेपणानं प्लॅनोफिक्स आणि वाय पॉवरचा यूज करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.